मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत 150 जागांसाठी भरती निघालेली आहे. जाणून घेऊयात त्याविषयी सविस्तर माहिती. संस्थेचं नाव आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिका. पद आहे फायरमॅन. शैक्षणिक पात्रता 10वी उत्तीर्ण, 6 महिन्यांचा अग्निशमन प्रशिक्षण कोर्स व MSCIT पूर्ण केलेला असावा. अर्ज ऑनलाईन करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 17 मे 2024 असून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. वयोमर्यादा आहे 18 ते 30 वर्षे. मागासवर्गीय किंवा अनाथांसाठी 3 वर्षे सूट आहे. शुल्क आहेत 1000 रुपये व मागासवर्गीयांसाठी 900 रुपये. वेतन आहे 19,900 रुपये ते 63,200 रुपयेपर्यंत वेतन तुम्हाला मिळू शकेल. अधिकृत वेबसाईट आहे www.pcmcindia.gov.in. Application link तुम्ही पाहू शकता. अधिकृत जाहिरातीसाठी व सविस्तर माहितीसाठी भेट द्या www.praavinya.com या वेबसाईटला. त्या वेबसाईटवरती तुम्हाला ॲप्लिकेशन लिंक देखील दिलेली आहे आणि तुम्ही अधिकृत जाहिरात देखील तिथे डाउनलोड करू शकता. अशाच नवनवीन जॉब अपडेटसाठी व महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करा Praavinya या यूट्यूब चॅनेलला, तसेच आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. धन्यवाद.